आणि एक महत्त्वाची बातमी, बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या मृतदेहाचं जे जे रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. 3 डॉक्टरांच्या उपस्थितीत शिंदेच्या मृतदेहाचं शवविच्छेदन पूर्ण झालंय. अक्षयचा मृत्यू अतिरक्तस्रावामुळे झाल्याचं पोस्टमॉर्टममध्ये समोर आलंय. डोक्याला एकच गोळी लागली, डोक्यात गोळी अडकली नव्हती अशी माहिती पोस्टमॉर्टममधून उघड झाली आहे. अक्षय शिंदेच्या हँडवॉश आणि व्हिसेराचीही तपासणी करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी प्रतिनिधी विनय म्हात्रे आपल्या सोबत आहेत. विनय, आरोपी अक्षय शिंदेचं शवविच्छेदन करण्यात आलेलं आहे, 3 डॉक्टरही त्या ठिकाणी उपस्थित होते. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे, डॉक्टरांनी काय माहिती दिलेली आहे?
किरण, या सगळ्यामधल्या ह्या कालच आपण पाहिलं की जे जे हॉस्पिटलमधला ऑन कॅमेरा हे सगळं शवविच्छेदन झालं आहे आणि तज्ज्ञ डॉक्टरांकडून हे सगळं शवविच्छेदन झालं आहे. मात्र त्याचा अहवाल अजूनपर्यंत स्पष्ट पोलिसांनी किंवा त्या डॉक्टरांकडून हा अहवाल समोर आलेला नाही आहे आणि त्याच्यामधले जे पॉईंट्स आहेत ते येत्या भविष्यातल्या पत्रकार परिषदेमध्ये ते सांगितलं जाईल. पण सगळ्यात महत्त्वाचं आता अक्षय शिंदे याचं मृतदेह जे आहे, शव जे आहे ते कळवा हॉस्पिटलमधल्या याच शवागार गृहामध्ये आहे आणि आज 11 वाजता त्याचे अक्षयचे आई आणि वडील हे आणि काका हे तिघंजण येऊन त्याचं शव जे आहे तिथून घेऊन बदलापूरमध्ये अंत्यसंस्कार करणार असं तिच्या वडिलांकडून सांगण्यात आलं होतं. मात्र प्रत्यक्षात अजून आता 12:30 वाजले, अजूनपर्यंत कोणीही नातेवाईक त्याचे इथे आलेले नाही आहेत आणि शवागृहामध्येच अजूनही त्यांचा शव आहे. बाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मात्र दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं की बदलापूरमध्ये त्याच्या राहत्या घरी आतापर्यंत तो घर बंद होतं, मात्र आता त्याच्या राहत्या घरी त्याचे काका आणि काकी हे घरात पोचलेले आहेत आणि त्यांनी तिथे घर साफ करून तिथे त्याचं दिवा देखील लावण्यात आलेला आहे. आणि मात्र त्या ठिकाणी जाण्यास ते मात्र मीडियाशी बोलायला तयार नाही आहेत आणि त्या सगळ्या परिसरामध्ये मात्र तणाव आहे. परंतु ज्या आपण एकूण जरी बदलापूरमधली जर परिस्थिती पाहिली तर बदलापूरमधल्या गावांमध्ये 4 स्मशानभूमी आहेत आणि या चारही स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करून देण्यासाठी ग्रामस्थांनी विरोध केलेला आहे. खरं म्हटलं शिंदे कुटुंबीय हे त्या गावांमध्येच राहत होते, परंतु असं असताना देखील गावातल्या लोकांना देखील तिथले स्थानिक भूमिपुत्रांच्या व्यतिरिक्त त्या स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार होत नाही, त्यांच्या शहरामधल्या स्मशानभूमीमध्येच अंत्यसंस्कार होतो. त्याच्यामुळे ग्रामस्थांनी मात्र पोलिसांकडून काल चारही स्मशानभूमीची पाहणी करण्यात आली होती. त्यामुळेच ग्रामस्थांना असं वाटलं की या गावातल्या स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार होतील म्हणून त्याला विरोध ग्रामस्थांनी केलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला आता एकच शहरातली स्मशानभूमी आहे, तिथे हे अंत्यसंस्कार होऊ शकतात. मात्र शहरातल्या मागची परिस्थिती पाहता शहरामध्ये जर अचानक विरोध जर झाला तर मात्र परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. यामुळे अंत्यसंस्कार नक्की अक्षयची कुठे होणार हाच खरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता मुंबई हायकोर्टामध्ये जी सुनावणी सुरू आहे त्या सुनावणीवरती म्हणजे या सगळ्या एन्काउंटरवरती पहिलाच आक्षेप त्याच्या कुटुंबियांनी घेतलं होतं. आई वडिलांचं तर थेट म्हणणं होतं की हे सगळं फेक एन्काउंटर आहे, माझा मुलगा साधी फटाकडी वाजवू शकत नाही आहे, तो फायरिंग कसा करू शकतो, असे अनेक प्रश्न त्यांनी उपस्थित केले होते. त्यामुळे आता त्यावरती ह्या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी यासाठी त्यांनीच ही दाद न्यायालयाकडे मागितली होती आणि त्याची सुनावणी 11:15 वाजल्यापासून सुरू आहे आणि आता त्याचा निकाल काय येतोय त्याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागलंय. परंतु आता मात्र अक्षयचे वडील जे काल सकाळपर्यंत सांगत होते की आम्ही 11 वाजता अक्षयचा मृतदेह ताब्यात घेणार आणि त्याच्यावरती बदलापूरमध्ये अंत्यसंस्कार करणार असं त्यांनी सांगितलं होतं. मात्र त्यांचा अजूनही ते ह्या हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले नाही आहेत. पोलीस देखील त्यांचे इथे तैनात आहेत, ते देखील त्यांची वाट पाहत आहेत. आता निकालाच्या नंतर कदाचित ते या ठिकाणी पोहोचतील आणि अंत्यसंस्कार होतील. परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की अंत्यसंस्कार नक्की कुठे केले जाणार हे एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. किरण.
नक्कीच विनय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.